नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट खमंग असं फोडणीचं वरण बनवणार आहोत. फोडणीचं वरण हे सर्वांच्याच घरी बनवलं जात असेल. एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल. ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असं हे फोडणीचं वरण तयार होतं. हे एक फोडणीचं वरण असेल तर तुम्ही दुसरं काहीही बनवलं नाही तरीसुद्धा मस्त दोन घास जास्त जेवाल. तर इथे आपण तुरीची डाळ एक वाटी घेतलेली आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं आपण भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून घ्यायची म्हणजे मस्त अशी शिजली जाते. तर इथे आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे, पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक छोटा चमचा आपण तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. तर इथे आता कुकरला झाकण लावून 2 शिट्यांमध्ये डाळ आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे आता डाळ कितपत शिजलेली आहे ते पाहूया. कुकरचं झाकण काढून इथे पाहू शकता डाळ छान मऊ अशी शिजलेली आहे. तर डाळ आपण एकदा आता घाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने डाळ घाटून घ्यायची गरम असतानाच, म्हणजे छान मिळून येते. तर इथे आता डाळ गरम असतानाच इथे घाटून झालेली आहे आणि आता गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. डाळ शिजल्यानंतर गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे एकसारखी अशी डाळ तयार होते, म्हणजे पाणी वेगळं होत नाही आणि डाळ वेगळी होत नाही. त्याच्यामुळे गरम पाण्याचा वापर करायचा. इथे पाहू शकता डाळ छान आपली शिजलेली आहे. डाळ व्यवस्थित शिजली नाही म्हणजे मग डाळीचं पाणी वेगळं होतं आणि डाळ वेगळी होते, त्याच्यामुळे मग वरण खायला कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने एकदा वरण बनवून बघा. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे डाळ व्यवस्थित अशी मिक्स होते. तर इथे आता डाळीमध्ये आपण गरम पाणी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. डाळीमध्ये पाणी व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. इथे तुम्हाला वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी म्हणजे राई, राई छान तडतडू द्यायची म्हणजे फोडणी छान खमंग होते. तर इथे आता मोहरी छान तडतडलेली आहे आणि आता आपण 2 ते 3 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं आणि लाल मिरचीचे तुकडे इथे वापरलेले आहेत. तर इथे आता फोडणी आपण मस्त अशी खमंग करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. फोडणी व्यवस्थित अशी आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता फोडणी परतवून झालेली आहे आणि आता आपण जी डाळ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे ती आपण फोडणी करून घेणार आहोत. तर डाळीमध्येच आपण टोमॅटोचा वापर केलेला आहे आणि हिंगाचा वापर केलेला आहे. असा खमंग दरवळत आहे फोडणीचा. तर इथे आता डाळ एकदा आपण ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग असं हे फोडणीचं वरण तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मीठ.
मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर डाळ आपण एकदा ढवळून घेणार आहोत, म्हणजे फोडणीचं वरण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. डाळ फोडणीला दिल्यानंतर कधीकधी काय होतं, तळाला जाऊन बसते, त्याच्यामुळे तळाला गेलेली डाळ थोडीशी करपण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे एकसारखी अशी अधूनमधून ढवळत राहायचं, म्हणजे तळाला गेलेली डाळ करपत नाही. तर इथे आता एकसारखी आपण डाळ ढवळून झालेली आहे आणि आता आपण डाळीला म्हणजे वरणाला छान उकळ येऊ द्यायची आहे. डाळ थंड झाल्यानंतर म्हणजे वरण थंड झाल्यानंतर ती थोडी घट्ट होते, त्याच्यामुळे इथे मी थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवून घेतलेली तेच कुकर आपण धुवून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला वरण कितपत पातळ किंवा घट्ट हवे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. डाळ एकदा आपण आता ढवळून घेणार आहोत आणि 1 ते 2 मिनिटभर आपण डाळ छान उकळून घेणार आहोत, म्हणजे सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो, फोडणीचा छान असा स्वाद येतो. तर इथे आपण 1 ते 2 मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण वरणाला उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे आता 2 मिनिट झालेले आहेत आणि वरणाला छान एक उकळ आलेली आहे. अतिशय चविष्ट खमंग असं हे फोडणीचं वरण तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. 2 मिनिट झालेले आहेत आणि वरण छान आपलं उकळलेलं आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय खमंग चविष्ट असं हे वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.